महाविकास आघाडीमध्ये भांडण सुरू आहे. त्यांच्यात जागावाटप होत नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला बदनाम करणे योग्य नाही, असं वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर म्हणाले. लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या जागावाटपाबद्दल बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की, महाविकास आघाडीकडून ज्या जागा काँग्रेसला मिळाल्या आहेत त्यातील सात जागांची आम्हाला माहिती द्यावी. आम्ही काँग्रेसला तिथे पूर्णपणे पाठिंबा द्यायला तयार आहोत. तसेच ते म्हणाले, काँग्रेस पक्षाकडे आम्ही कोणत्याही अटी ठेवलेल्या नाहीत. आम्ही केवळ एवढेच म्हणालो आहोत की तुमच्या सात जागांबाबत माहिती द्या. आम्ही तुम्हाला पूर्णपणे मदत करायला तयार आहोत. आम्ही आशा करतो की उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी काँग्रेसने या प्रस्तावावर त्यांचा काय विचार आहे ते कळवावे व सात जागांची माहिती द्यावी. पुढे प्रकाश आंबेडकर म्हणाले, महाविकास आघाडीत दहा जागांवरून काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात रस्सीखेच आहे. पाच जागांवरून शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात रस्सीखेच आहे. आता निवडणूक जाहीर झाली आहे. त्यामुळे आमच्या पक्षाने अशी भूमिका घेतली आहे की महाविकास आघाडीत काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या जागांपैकी आम्हाला सात जागांची माहिती द्यावी. तिथे आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. तसेच ते म्हणाले, महाविकास आघाडीसोबतच्या युतीसाठी आमचे दरवाजे शेवटपर्यंत उघडे आहेत. भाजपला हरवण्यासाठी जी पावलं उचलावी लागतील ती पावलं आम्ही उचलणार आहोत.